हुपरी शहरामध्ये विजयादशमी कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. विजयादशमी दसरानिमित्त सोने लुटण्याचा कार्यक्रम हुपरी येथील हुतात्मा स्मारकाच्या भव्य मैदानावर अत्यंत उत्साहात संपन्न झाला. सोने लुटण्यासाठी शहरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. हुपरीची ग्रामदैवत श्री अंबाबाई मातेच्या प्राचीन मंदिरात गेली नऊ दिवस विविध सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले होते. तसेच आई अंबाबाईची नऊ दिवस विविध रूपातील पूजा मांडण्यात आली होती. हजारो भाविकांच्या उपस्थितीत नऊ दिवसाचा कार्यक्रम अत्यंत उत्साहात संपन्न झाला. नवरात्र उत्सवाचा शेवटचा दिवस म्हणजे शिमोल्लंघन. आज आई अंबाबाई आपल्या पालखीमध्ये विराजमान होऊन शहरातून आपल्या मानकरी व भक्तजनासहित शिमो उल्लंघनासाठी बाहेर निघाली. आईच्या मार्गामध्ये ठिकठिकाणी रांगोळी काढून, पुष्पवृष्टी करून, फटाक्यांची आतिषबाजी करून स्वागत करण्यात आले. शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या हुतात्मा स्मारक येथे आईसाहेबांची पालखी येताच येथे मोठी गर्दी झाली होती. मानकरी नितीन पाटील व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत श्री पूजक राजू स्वामी यांच्या मंत्रोच्चारात व तमाम हुपरीकर जनतेच्या उत्साहपूर्ण उपस्थितीत आईसाहेबांची आरती जयघोष करण्यात आला. त्यानंतर मानकरी नितीन पाटील यांच्या हस्ते सोने लुटून विजयादशमी सोहळा संपन्न झाला. पोलिसांनी यावेळी अत्यंत चोख बंदोबस्त ठेवला होता. यावेळी देवस्थान कमिटीचे यशवंतराव पाटील यांनी विजयादशमी सोहळा आनंदाने पार पाडण्याचे आवाहन केले व श्री अंबाबाई गोंधळी सुदर्शन खाडे यांनी देवादिकांपासून पूर्वापार चालत आलेल्या परंपरेचा दाखला देत आई अंबाबाईचा उदोकार करीत विजयादशमीचं महत्त्व सांगितले. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घुडूभाई, हुपरी.